अहो, जेव्हा तुमच्या आंदोलनाला वर्षपूर्ती झाली तेव्हा तुम्हाला किती यश आले? तुम्ही सांगितलंय ना की तुम्ही 1.5 कोटी लोकांना कुणबी दाखले दिलेले आहेत आणि इतक्या गोष्टी झालेल्या आहेत. ते जेव्हा तुम्ही सांगताय तेव्हा हे कोणी केलेलं आहे? आहे त्या सरकारनेच केलेलं आहे ना ते. मग ते करत असताना फडणवीस तुमचं काम करत नव्हते का? मुद्दा असा आहे की यांना काय म्हणाले तुम्ही? जरांगे पाटील म्हणाले की आता फडणवीसांनी राजेंद्र राऊतांना जानवं घातलंय का? हे कोणत्या पद्धतीचं बोलणं झालं? आपल्या माणसांना तुम्ही जर थोडं समजून घेऊन मोठं हृदय करत नसाल तर काय समाजावर दहशत निर्माण करताय का तुम्ही? आणि मला पण धमक्या देताय का तुम्ही? मी अभ्यास करणार असून माझा अभ्यास कच्चा आहे म्हणून सांगताय का? मुळामध्ये सरकारने ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टी तर दिलेल्या गोष्टीमध्ये फडणवीस सुद्धा आहे, दादा सुद्धा आहे आणि एकनाथ शिंदे सुद्धा आहे.
समाजाची बाजू घ्यावी ही अपेक्षा आहे तुमच्या साहेब.
जेव्हा 13 तारखेचं अल्टिमेटम, ऐकून घ्या, 13 तारखेचा अल्टिमेटम शंभूराज देसाईंनी दिला होता, पुढे काय झालं ते 13 तारखेचं? एकदा तरी तुम्ही शंभूराज देसाईला प्रश्न विचारला का? मुळामध्ये असं आहे की याच्यामध्ये राजकारण करू नका. तुम्ही समाजाच्या आहात, समाजाचेच राहाल. आमच्यासाठी तुम्ही शिरोधार्य आहात, उंच आहात. त्याच्यामुळे तुमच्याकडून समाजाचा पालक होण्याची अपेक्षा आहे. अशा धमक्या देऊ नका ना तुम्ही. आम्ही पण मराठा आहोत, तुम्ही पण मराठा आहे याची जाणीव ठेवा. तुम्हीच फक्त मराठा आहे आणि आम्ही कोण आहे हे लक्षात घ्या तुम्ही सुद्धा. मुळामध्ये हे सरकार जर आपल्याला काही देत नसेल, EWS आपलं गेलं असेल, त्याचं कारण संवादाचा अभाव आहे. कोणीतरी सरकार जेव्हा काही अधिवेशन घेते किंवा सरकार जेव्हा काही निर्णय घेते त्यावेळेला मराठा समाजाच्या बाजूने बोलावणं गेलं होतं का? जरांगे पाटील का म्हटले नाही आम्हाला तिथे माणसं पाठवायची आणि त्यांच्याशी चर्चा करा म्हणून? म्हणजे ज्या वेळेला सरकार काही करतंय त्यावेळेला आपला तिथे कोणी माणूस नसतो, त्या सरकारशी कोणी संवाद करत नाही आणि मग झाल्यानंतर आपण म्हणतो सरकार चुका करतंय. मुळामध्ये आपण सरकारशी संवाद केल्याशिवाय, सरकारला 4 प्रश्न मांडल्याशिवाय, लिखित स्वरूपात त्यांना ते पटवून दिल्याशिवाय आपण कशी मागणी पदरात पाडून घेऊ शकतो?
बरोबर.
तुम्ही म्हणतात ओबीसीत पाहिजे, ओबीसीत पाहिजे, तर तुम्ही एक निवेदन द्या.
बाळासाहेब, राजेंद्रजींना एक.